अकोट शहरातील मुख्य रस्ता असलेल्या शिवाजी महाराज चौक ते अकोला नाका ब्रिजपर्यंतचा मुख्य रस्ता अवघ्या काही महिन्यातच उखडल्या गेल्याने नगरपालिकेच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. काही महिन्यांपूर्वी तयार करण्यात आलेल्या नवीन रस्त्यावर सर्वत्र खड्डेच खड्डे पडले आहेत. यावरून या रस्त्याचे काम निकृष्ट तथा दर्जाहीन झाल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. सार्वजनिक बांधकाम अकोट विभागाअंतर्गत या रस्त्याचे काम केले गेले आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संगनमताने असल्याने कंत्राटदाराने हे निकृष्ट दर्जाचे काम केलेले आहे, असे अकोट शहरात बोलल्या जात आहे. 9 सप्टेंबर रोजी रस्त्याच्या डागडुजीचे काम सद्यस्थितीत चालू आहे. सार्वजनिक बांधकाम उपविभाग अकोटच्या अधिकाऱ्यांनी हे काम उत्कृष्ट दर्जाचे करून घेणे अत्यंत गरजेचे आहे. अशाच प्रकारे मुख्य रस्ता खराब झाला आहे तर याला जबाबदार कोण, कंत्राटदार की शासन, हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहे. मात्र मुख्य रस्त्याचे काम उत्कृष्ट व्हावे आणि निकृष्ट दर्जाचे काम केलेल्या कंत्राटदारावर योग्य ती कार्यवाही करावी, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.